नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Tembhikuran गावातील बौद्ध समाजाच्या नागरिकांचा मानसिक छळ करणाऱ्याअधिकारीवसंबंधितांवर कारवाई करण्यात यावी, निळे निशाण संघटनेची मागणी. जळगाव जिल्हा यावल तालुक्यातील टेंभीकुरण या गावात 100च्या जवळपास बौद्ध समाजाचे लोक वास्तव्यास असून 1992 या वर्षात टेंभीकुरण हे गाव भालशिव ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्याच्या अधिसूचना आयुक्तांनी जाहीर केल्या, परंतु आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवीत संबंधितांनी द्वेष भावनेतून बौद्ध समाजाच्या नागरिकांना आपल्या हक्कापासून वंचित ठेवून दलित वस्ती सुधार योजनेच्या नावाने शासनाचा निधी फस्त केला आहे. संबंधित अधिकारी व ग्रामपंचायत जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या नागरिकांचा मानसिक छळ करून त्यांच्यावर अन्याय करीत आहे. आज रोजी टेंभीकुरण गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने शासन प्रशासनाने तात्काळ टेंभीकुरण गावातील नागरिकांना नागरिक सुविधा उपलब्ध करून द्याव्या, तसेच द्वेष भावनेतून बौद्ध समाजाच्या नागरिकांचा मानसिक छळ करून शासनाचा निधी फस्त करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निळे निशाण संघटनेच्या वतीने करण्यात आली. सदर प्रकरणाची तात्काळ दखल न घेतल्यास बौद्ध समाजाच्या नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ संघटनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा निळे निशाण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी दिला. त्याप्रसंगी संघटनेचे ज्येष्ठ सदाशिव निकम, विलास तायडे, मिलिंद सोनवणे तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. ABN news live मराठीकरिता विनोद मेढे, यावल.